नमस्कार.
नमस्कार साहेब.
तुमचं नाव सांगा साहेब.
मी मारुती रामचंद्र जाधव, खराडे, तालुका कराड, जिल्हा सातारा.
अच्छा साहेब, नमस्कार. आपण ह्या ऊस पिकासाठी कोणती टेक्नॉलॉजी यूज केली?
ऊस पिकासाठी मी साहेब केरॉनची ओरिकॅनचा यूज केलं आहे आणि ओरिकॅन भरपूर हे दिलेला आहे, म्हणजे फुटवा बी चांगला आहे आणि पहिल्यापेक्षा ग्रोथ चांगला आहे.
आज रोजी हा ही लागण आहे आपली 86032.
हां साहेब. हां साहेब.
ह्या लागणीला किती दिवस झाले साहेब?
12 जून ला लागण केली बघा. आज 2.5 महिने झाले बघा.
2.5 महिने झाले.
हां साहेब.
तर 2.5 महिन्याच्या ह्या पिकाचे झालेले ग्रोथ आणि आत्तापर्यंत तुम्ही इतक्या वर्षाला शेती करताय आणि केरन टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे झालेला बदल तुम्हाला कसा वाटतो साहेब?
हां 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 हां. मग बदल खूपच आहे, कारण एवढा फुटवा बी नव्हता आणि एवढा म्हणजे वाढत बी नव्हता ऊस, आणि बाकीच्यांच्यापेक्षा आपला ऊस चांगलाच आहे. लोक गावात येऊन बघून जातात की बाबा तू काय वापरलंस किंवा ह्याच्यात काय असा काय बदल केला आहे. मी त्यांना हे सांगितलं की केरॉन टेक्नॉलॉजीचं ओरिकॅन म्हणून वापरलेलं आहे आणि त्याच्यामुळं मला फुटवा बी भरपूर झाला.
अच्छा अच्छा. ओके.
आणि शेलरी वापरली होती, शेलरीत गूळ आणि
अच्छा, म्हणजे कोरिकेनची तुम्ही स्लरी करून ह्या पिकाला वापरलेले.
सर सर हां हां.
आज रोजी किती वर्ष आलं टेक्नॉलॉजी वापरताय तुम्ही साहेब?
मी तरी जास्त नाही, एक 7 एक वर्ष झाले, परंतु प्रत्येक वर्षी काय नाही काहीतरी प्रयोग करतोय.
अच्छा, प्रयोग करताय.
आणि काय होतंय, पहिल्यापेक्षा पहिले कसं असायचं की बाबा 25, 30, 40 टनाच्या वर काय जात नव्हतो.
ओके.
आज तीच कंडिशन माझी आहे की मी 1.5 एकरात 110 टन ऊस काढलेला आहे.
अच्छा, म्हणजे केरन टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे पूर्णपणे तुम्ही समाधान आहे.
नाही, हां, आत्तापर्यंत तर चांगले समाधानी आहे आणि खरोखरच केरॉन टेक्नॉलॉजी सर्वांनी वापरावी ही माझी बी अपेक्षा आहे आणि मी तर वापरतोय.
अच्छा
मी एक सैनिक असून सुद्धा मी प्रत्येक ठिकाणी मी चौकशी केली अगोदर गावातल्या बा कोण काय वापरते, कोण काय वापरते, त्याची सगळी अभ्यास करून नंतर मग केरॉनवरती, केरॉन मिळत नव्हतं. मी सातारला त्यांचं हेड ऑफिस आहे हे तिथून आलो तर ते म्हणले आमचे एजंट असेल त्यांच्याकडूनच तुम्ही घेऊ शकता, इथं आम्ही ऑफिसमध्ये काय देऊ शकत नाही.
अच्छा अच्छा.
मग त्यानंतर मग पाटील साहेबांच्यावर भेटलो मी. मग पाटील साहेबांचा नंबर भेटल्यानंतर मग त्यांनी स्वतः येऊन प्लॉटवर बघितल्यानंतर मग त्यांनी सांगितलं की ह्याला असं असं आम्ही मार्गदर्शन करेल, त्या हिशोबानं तुम्ही करा. मग त्यांच्या मार्गदर्शनानं भरपूर फायदा झालेला आहे. गेल्या वर्षीच मी किती 70 52 गुंठे क्षेत्रात मी 110 टन ऊस काढला आणि ह्याला सुद्धा एक 30 गुंठे क्षेत्र आहे माझं.
ओके. अच्छा
परंतु ह्याच्या अगोदर बी एक एक फवारणी गेल्या वर्षी वापरली होती खोडव्याला, त्याच्यात बी मला खोडव्यात बी 30 गुंठ्यात मला 42 टन ऊस गेलेला आहे.
अच्छा. ओके, म्हणजे टेक्नॉलॉजी वापरल्याने तुम्ही समाधान आहे.
समाधान आहे.
आंतरपीक भुईमुग आहे, काय वाटतंय भुईमुगाची ग्रोथ बघितलं?
आंतरपीक भुईमुग आहे.
दाखवा बघ.
भुईमुग बी ग्रोथ आज हा आत्ताच उपरलेला डाळा आहे बघा.
आत्ताच उपटला ना? किती शेंगा आहे सर?
ह्याला कमीत कमी 30-35 शेंगा आहेत बघा.
अच्छा,
लोक म्हणतील ढाळावर गेला, ढाळावर गेला, परंतु आज साहेबांच्या समोरच मी उपटून दाखवला आहे आत्ताच. तर माझ्या अंदाजानं तर ठीकच आहे. बाकीची बोलणारी लोक तर बोलत राहते.
अच्छा, म्हणजे निश्चित तुम्ही केरन टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे पूर्णपणे समाधानी आहेत.
मी बिलकुल बिलकुल, बॉस आणि बॉप वापरले केरॉनचं, त्याच्यामुळे मला हा, भुईमुग.
अच्छा, भुईमुग पिकासाठी हे वापरले. आणि एखादे फुटवा कसा वाटतो साहेब ऊसाचा?
तुम्ही फुटवा बघू शकता साहेब.
इथं बघा, प्रत्यक्ष आपण बघताय.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, कमी कमी 8-10 फुटवे तर आत्ताच आहेत.
अच्छा, म्हणजे लागण ही साहेब दाट झाल्या तरी सुद्धा तुम्हाला अपेक्षित तुम्हाला फुटवा वगैरे जाणवतोय.
अडीच महिन्याचं आहे. हो. हो, फुटवा अपेक्षित आहे आणि आहेच आहे, समोर दिसते तुम्हाला.
Okay okay sir, okay sir, धन्यवाद साहेब.